सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. दोडामार्ग तालुक्यातील गोवा दोडामार्ग तिलारी चंदगड हा एकशे एकोणनव्वद क्रमांकाचा राज्यमार्ग हा पायाभूत सुविधा विकास महामंडळ मुंबई यांना हस्तांतरित केल्यानं आपत्कालीन कालावधीत रस्त्यावरील संकट दूर करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं हात वर केलाय. त्यामुळे पायाभूत विकास महामंडळाचे कार्यालय दोडामार्ग तालुक्यात पाहिजे अशी मागणी ठाकरे युवा सेनेकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आली आहे.
दोडामार्ग विजगर या राज्यमार्गावर गेले काही दिवस अ, रस्ता नूतनीकरणाचं काम चालू आहे आणि अ, नूतनीकरण करत असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला ज्या साईड पट्टी आहे त्या साईड पट्टी खणून अक्षरशः पाऊस, आता सध्या पाऊस सुरू आहे आणि पावसात सध्या वाहनधारकांची बिकट अवस्था आलेली आहे. अ, साईड पट्टी अ, मोठ साईड पट्टी खणल्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा जी झाडं आहेत, मोठे मोठे झाडं आहेत, ती आता पडण्याच्या स्थितीत आहे. आणि आम्ही जेव्हा पी डब्ल्यू डी ऑफिसमध्ये जेव्हा गेलो की बाबा हे अ, चालू आहे, त्याच्यावर काहीतरी याच्यावर नियंत्रण करा, तर त्यांनी आपले हात वर केलेले आहेत की आमच्याकडे असं कोणत्याही प्रकारचं आता सध्या आमच्याकडे हा रस्ता राहिलेला नाही. हा रस्ता महाराष्ट्र अ, राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ, अ, तेरावा माळा, बख्तावर संकुल, नरिमन पॉईंट, मुंबई यांच्या कार्यालयाकडे अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी हस्तांतरित करण्यात आला आहे, असं पी डब्ल्यू डीकडून आम्हाला मेसेज आला आहे. आता आम्ही अ, तहसीलदार मॅडमांची भेट घेतली आणि ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर काहीतरी नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांचे जे कोण अधिकारी आहेत त्यांना इकडे बोलावून घेऊन एक बैठक घेऊन त्याच्यावर तोडगा काढा काढावा अशी आमच्या अ, शिवसेना उद्धव ठाकरे गटाची आमची मागणी आहे. तसेच अ, जे नरिमन पॉईंटला ज्यांचं ऑफिस आहे ते ऑफिस दोडामार्ग तालुक्याच्या एक अ, ठिकाणी एक ऑफिस असावं, जेणेकरून कोणत्याही तक्रारी असतील किंवा काही असेल तर आपण त्या ठिकाणी मांडू शकतो. सध्या पाऊस कमी असल्यामुळे लवकरात लवकर रस्त्याच्या दुतर्फा जी धोकादायक झाडं आहेत ही झाडं लवकरात लवकर काढून टाकावीत अशी सूचना आम्ही तहसीलदार यांना केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.